maharashtra विधानसभा निवडणुकीबाबत शरद पवार यांनी केलेल्या दाव्यानंतर राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. यातच शरद पवार गटाचे खासदार अमर काळे यांनीही खळबळजनक दावा केलाय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी त्यांना आणि इतर अनेक उमेदवारांना दोन कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली होती. ही ऑफर थेट राजकीय नेत्यांकडून आली नाही, तर मध्यस्थांकडून आली असल्याचं काळे यांनी म्हटलं आहे.
माझ्यासारखे असे अनेक उमेदवार आहेत ज्यांनी लोकसभा किंवा विधानसभा कॉन्टेस्ट केली. अशा अनेक लोकांना आमचे इथले पेठे, दुनेश्वरजी पेठे, आता काल मी त्यांच्यासोबत होतो तर त्यांनी मला सांगितलं की आम्हाला दोन करोड रुपयाची ऑफर आली ऑफर आली होती आणि आम्हाला त्यांनी क्लिअर कट सांगितलं होतं की मार्जिन आम्ही तुम्हाला देऊ की तुम्ही इतक्या ते इतक्या मार्जिनमध्ये निवडून याल, पण तो दोन सी आर तुम्हाला द्यावं लागेल. आणि जे ऑफर्स दुनेश्वर पेठेंना आली, लोकसभेच्या वेळेला मला सुद्धा ती ऑफर आली होती, परंतु इतका पैसा आणायचा कुठून? आणि माझ्यासारख्या नाही, अनेक लोकांना आपण पर्सनली जर अनेक विरोधी पक्षातले जे काही नेते आहेत ज्यांनी विधानसभा किंवा लोकसभा कॉन्टेस्ट केली, अशा लोकांना जर आपण विचारलं ते तर सुद्धा तुम्हाला त्यांना आलेले अनुभव तुमच्यासोबत शेअर करतील. ही काही नवीन बाब नाही आहे.
अं, दुनेश्वर पेठे यांना विधानसभेच्या दरम्यान ही ऑफर आली होती. किती लोक आले होते, काय आले होते नेमके?
नाही, काल आता मी त्यांच्यासोबत होतो आणि काल असताना त्यांनी मला हे सांगितलं होतं, काल जेव्हा आम्ही प्रवीण कुंटे साहेब जे आमचे प्रदेशचे पदाधिकारी आहेत त्यांच्या आईंचं निधन झाल्यामुळे पवार साहेब त्यांच्या घरी भेटायला गेले होते, त्यावेळेला आम्ही सोबत त्यांच्या होतो. त्यावेळेला दुनेश्वर पेठेंनी मला हे सांगितलं होतं की मला सुद्धा दोन करोडचं ऑफर आलं. आणि तेच काय <laughs> आता अनेक लोकांना आले आहेत, मला सुद्धा आलं ना. मी लोकसभा जेव्हा लढली तेव्हा सुद्धा मला ऑफर आला होता.
पण हे लोक नेमकं कोण होते? एजन्सीचे लोक होते, पॉलिटिकल लोक होते की रेफरन्सेस काय?
नाही, पॉलिटी पॉलिटिकल लोक नव्हते, कोणाच्या तरी मिडिएट मिडिएटरच्या माध्यमातून कोणातरी मिडिएटरच्या माध्यमातून अप्रूव्ह झालेले लोक होते आणि या मार्गाने जायचंच नव्हतं, त्यामुळे त्या खोलामध्ये आम्ही गेलो नाही. आणि इतका पैसा कुठं ॲडजस्ट करून देणं हे सुद्धा पॉसिबल नसल्यामुळं त्या, त्या गोष्टीमध्ये आम्ही काही फार लक्ष दिलं नाही. परंतु ऑफर आले याच्यामध्ये मात्र कुठलेच हे नाही आहे. ऑफर शंभर टक्के आले, मीच नाही अनेक लोकांना आले.